नमस्कार मंडळी, झी मराठी गेले अनेक वर्ष उत्तमोत्तम कथाबाह्य कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. झी मराठीवरील नुकत्याच चल भावा सिटीत या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्याला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळाली. यामध्येच गाजलेला एक कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. कार्यक्रमाने तब्बल दहा वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ही दहा वर्ष हा कार्यक्रम अविरतपणे चालू होता. मात्र या कार्यक्रमात तोच तोचपणा येत असल्याने वाहिनीने हा कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेतला होता. आता पुन्हा एकदा हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर चला हवा येऊ द्यामध्ये निलेश साबळे, कुशल बद्रिके, भाऊ कदम, श्रेया बुगडे, सागर कारंडे असे कलाकार हसवताना दिसत होते. मात्र दोन हजार चोवीसमध्ये या शोमधील कलाकारांनी भावनिक पोस्ट शेअर करत सर्वांचा निरोप घेतला. आता वर्षभरानंतर हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर नुकताच झी नेटवर्कचा लोगो चेंज करण्यात आला आहे. या संदर्भात झी मराठीच्या chief channel officer P R Hema म्हणाल्या की आता प्रेक्षकांसोबतचं नातं आम्हाला आणखी दृढ करायचं आहे. झी मराठी एका नवीन रूपात आणि नवीन ढंगात प्रेक्षकांसमोर आली आहे. या प्रवासात नव्याने सुरू झालेली देव माणूस आणि लवकरच सुरू होणारी कमळी या मालिका प्रेक्षकांची पसंती मिळवतील. याशिवाय नव्यानं सुरू होणारा चला हवा येऊ द्या हा कथाबाह्य कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, यात शंकाच नाही. असे अनेक नवनवीन सरप्राईज येत्या वर्षात आमच्याकडून तुम्हाला मिळतील. दरम्यान चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात जुनेच कलाकार पाहायला मिळतील की नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर यापूर्वी चल भावा सिटीत या कार्यक्रमात श्रेया बुगडे हिच्यासोबत गौरव मोरे हा हास्य जत्रेतील कलाकार सुद्धा झळकला होता. त्यामुळे गौरव मोरे हा चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात दिसण्याची दाट शक्यता आहे. आता या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश साबळेच करतो की आणखी कोण करतं हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला हवा येऊ द्याच्या नवीन हंगामाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.